नोव्हेंबर 22 मध्ये 205 कर्मचाऱ्यांना, ज्यामधले 2 जणांचं निधन झाले, 203 आहेत आता, अशा कर्मचाऱ्यांना सरकारची परवानगी न घेता, महाराष्ट्र शासनाची परवानगी न घेता या 203 कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्यात आलं, ज्याच्यावरती लिक्विडेटर DK काळे यांची स्वाक्षरी आहे. या बँकेचे व्यवहार बंद करण्यात आले, त्या सगळ्या डॉक्युमेंट्सवर देखील लिक्विडेटरची DK काळेंची स्वाक्षरी आहे. ते हे DK काळे लिक्विडेटर हे या कर्मचाऱ्यांना मी तुम्हाला काहीतरी नुकसान भरपाईची तरतूद करून तुम्हाला ती भरपाई देण्याचा प्रयत्न करतो असं सांगून गेली 3 वर्ष त्यांना झुलवत ठेवलेले आहेत 203 कर्मचाऱ्यांना. त्या अचानक आलेल्या बेकारीच्या कुऱ्हाडीमुळं संसार उद्ध्वस्त आर्थिकदृष्ट्या झाल्यामुळं एका कर्मचाऱ्याने गळफास घेऊन आत्महत्या केली, एक हार्ट अटॅकने मेला, अनेकांचे परिवार उद्ध्वस्त झाले. आणि हे फक्त तुम्ही सरकारकडे जाऊ नका, तुम्ही कोर्टात जाऊ नका, कुठल्या युनियनमध्ये जाऊ नका, अशा पद्धतीचं त्यांना सांगून दबाव देत होते. आणि कर्मचारी उद्या काहीच मिळणार नाही त्यापेक्षा रोज जायचे, विचारायचे, बँक चालू होणार आहे का, पैसे देणार आहे का, आमच्या वसुलीचं काम चालू आहे, अमुक चालू आहे. ही 3 वर्षे उत्तरं दिल्यानंतर आत्ता दिवाळीमध्ये, दिवाळीच्या अगोदर सप्टेंबर महिन्यामध्ये हे कर्मचारी राष्ट्रीय श्रमिक आघाडीकडे आले, आम्हाला भेटले येऊन. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की गेली 3 वर्ष आम्हाला बाहेर ठेवण्यात आलेलं आहे, आम्ही जातोय, आम्हाला वरील आश्वासनं मिळत आहेत, तर कायदेशीर आम्हाला आपली मदत पाहिजे. मी ज्यावेळेस सगळ्यांना सभासद सप्टेंबर महिन्यामध्ये करून घेतलं 2025 ला, त्यावेळेस सभासद करून घेतल्यानंतर ती मॅनेजमेंटला माहिती पडली, लिक्विडेटरला, त्यांनी बोलवलं लोकांना, सांगितलं थोडं थांबा, घाई करू नका, मी दिवाळीत तुम्हाला काहीतरी रक्कम देत आहे. ज्यावेळेस दिवाळीत एकही रुपया नाही मिळाला त्यावेळेस ह्या कर्मचाऱ्यांनी आमच्याकडे सांगितलं की काय मिळालं नाही, तेव्हा आम्ही सहाय्यक कामगार आयुक्त यांना 29/10/2025 ला पत्र दिलं आणि काय सरकारची परवानगी बँक क्लोजरला, बँक बंद करायला, बँकेचे विभाग बंद करायला, त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांना कपात करायला, कारण 100च्या वर जर कर्मचारी असतील तर परवानगी सरकारची घ्यावी लागते, कर्मचारी 100च्या वर असतील, इथे तर 203 आहेत, मग तुम्ही परवानगी घेतली होती का?
तर सहाय्यक कामगार आयुक्तांना पत्र दिल्यानंतर त्यांनी बँकेला लगेच पत्र पाठवलं आणि तुम्ही आम्हाला रिप्लाय द्या की बँक क्लोजर करताना या कामगारांना काढताना तुम्ही काही परवानगी घेतली होती का? यासाठी त्यांनी 7/11ला बैठक पण ठेवली. 3.5 वर्षाचा पगार द्या. त्यावेळेस सहाय्यक कामगार आयुक्त यांनी आम्हाला पत्र दिलं ते 10/11/2025 ला. त्यांनी हे पत्र दिलंय ते बँकेला दिलंय, सेवा विकास कोऑपरेटिव्ह बँकेला दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये त्यांनी या कर्मचाऱ्यांना काढून टाकलेलं आहे, यासाठी कुठल्याही प्रकारची परवानगी किंवा बँक क्लोजरसाठी कुठल्याही प्रकारची परवानगी, तिथले डिपार्टमेंट बंद करताना कुठल्या प्रकारची परवानगी आपण घेतल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत नाही. त्यामुळे या कर्मचाऱ्यांना आपण पूर्ववत कामावर घ्यावं आणि या कार्यालयाला आपण 14/11/2025च्या आतमध्ये अहवाल द्यावा असं सांगितलं. DN काळे नाव आहे त्यांचं, दादाभाऊ काळे लिक्विडेटरचं नाव जे आहे ते. तर आता त्यामध्ये 14/11/2025ला अहवाल सादर करायचा होता. सर्व कर्मचारी घेऊन आम्ही स्वतः लिक्विडेटरकडं दादाभाऊ काळे यांच्याकडे सर्व कर्मचारी गेलो. मी स्वतः बरोबर गेलो, संघटनेचा अध्यक्ष म्हणून सगळे अधिकार मला दिलेत कर्मचाऱ्यांनी, त्या अधिकाराचा वापर करून मी त्यांना भेटलो आणि सांगितलं असं असं सरकारची परवानगी तुम्ही न घेतल्यामुळं हे सर्व कर्मचारी कामावर हजर व्हायला आलेत. सर्व महापालिकेचं आपले सॉरी पालिका आपल्या सेवा विकास बँकेचे सर्व व्यवहार चालू करावेत, या कर्मचाऱ्यांना पूर्ववत कामावर घ्यावं. ते म्हणले, त्यांनी सांगितलं की मी शासनाला पत्र पाठवून माझा खुलासा कळवतो. जॉईनिंग रिपोर्टवरती त्यांनी सगळ्यांच्या सह्या केल्या आणि सर्व कर्मचारी हजर व्हायला गेले. त्यांना विनंती केली त्यांनी की थोडं थांबा, मी सरकारकडून आणि माझ्या डिपार्टमेंटकडून माहिती घेऊन आपल्याला योग्य ते निर्णय कळवतो. परत आम्ही सरकारकडे गेलो, सहाय्यक कामगार आयुक्ताकडे, आणि त्यांना रिपोर्ट सादर केलेला आहे. आता एक तर बाब निदर्शनास आलेली आहे की बेकायदेशीर दादासाहेब काळे का यांनी, दादाभाऊ काळे म्हणजे DN काळे लिक्विडेटर यांनी या कर्मचाऱ्यांना स्वतःच्या सहीनं बेकायदेशीर कामावरून काढलेलं आहे. बँक क्लोजरच्या प्रक्रिया ह्याच दादाभाऊ काळे यांनी राबवलेल्या आहेत, हे बेकायदेशीर आहे. आता सरकारला सहाय्यक कामगार आयुक्तांना आम्ही मागणी केली आहे, हे बेकायदेशीर कृत्य केल्यामुळं एवढ्या लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले, 2 कर्मचारी आयुष्यातून उठलेले आहेत, त्यांचं निधन झालेलं आहे, संसार उद्ध्वस्त झालेत, यांच्यावर आता प्रोसिक्युशन दाखल करा. सहाय्यक कामगार आयुक्त यांनी कमिशनरशी चर्चा केली. या आठवड्यात अहवाल सादर होईल गव्हर्नमेंटला आणि खटले देखील या लिक्विडेटर यांच्यावर, काळे यांच्यावर दाखल होतील आणि बँक पूर्ववत चालू करावी. कारण आम्ही जी आकडेवारी पाहिलेली आहे ती आकडेवारी पाहता वार्षिक उलाढाल ही बँकेची 800 करोडची आहे. कर्ज येणं 400 करोड होतं, 222 करोड हे डिपॉझिट होतं लोकांचं. आता या कर्जातली रक्कम वसूल करून 25 करोड एवढीच रक्कम आता ठेवीदारांची देणं बाकी राहिलेलं आहे. म्हणजे एवढी रक्कम ही वसूल करण्यात आलेली आहे. कर्मचाऱ्यांनी अतिशय प्रामाणिकपणे व्यवस्थित काम चाललेलं केलं आहे. असं असताना या कर्मचाऱ्यांवरती ही कुऱ्हाड कोसळणं हे चुकीचं झालेलं आहे. त्यामुळं आपल्या माध्यमातून मी विनंती करत आहे सरकारला की बेकायदेशीर कृत्य झालेलं आहे, ताबडतोब ही बँक चालू करावी. 3 वर्षाचा मागील बेकायदेशीर रिट्रेंच केल्यामुळं पगार द्यावा आणि पूर्ववत कामावर घेऊन बँक चालू करावी अशी आमची मागणी आहे.
आरबीआयने पुन्हा एकदा जे आहे ते पिढी.